नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर दादा आज व्हिडिओ बनवायचा म्हणता म्हणजे काही लोकांनी ते आयडिया खोलल्यात ना फक्त लेडीजला शिव्या देण्यासाठी आणि त्यांचे चॅनल बंद पाडण्यासाठी, अशासाठी आयडिया खोललेल्या आहेत. आणि हे घाण लोकांचे कामं काहीतरी खराब कमेंट करून, कशाबद्दल खराब कमेंट करायची? तुम्ही तर तुम्ही पण कामं करीत नाहीत आणि जे करतात त्यांना करू देत नाहीत. कारण की चांगला माणूस आहे ना, चांगला, तो चांगलंच बोलणार. त्याला भले वाईट पण दिसलं ना समोर, त्याचं मन चांगलं आहे ना, तर ती गोष्ट चांगलीच दिसणार त्याला. आणि चांगला माणूस कधीच वाईट बोलू शकत नाही. घर घरस्ती नाही आहे तुमच्यामध्ये. तुमच्या घरात लेडीज आहे का नाही हे मला माहीत नाही. आणि दुसऱ्याच्या बायांना बोलता तुम्ही, काहीतरी बोलता डायरेक्टली. मला तुम्ही सांगता की तुला काही जमत नाही तर तू कशालाच व्हिडिओ बनवते, कशाला सोशल मीडियावरती येते. अपमान करून बोलायचा, शिवी देऊन बोलायची. पण तुम्हाला सांगू, तोच व्हिडिओ बघताना तुम्ही तो व्हिडिओ बनवायला किती मेहनत लागते, घरातून किती वेळ काढायला लागतो, तेव्हा ते व्हिडिओ बनल्या जातो. तुम्हाला काय आला व्हिडिओ, केले घाण कमेंट, घरामध्ये कोणाच्या भांडण लागणार आहे. आपण लोकांना काय बोलतो, त्यांच्यामध्ये घरात भांडण लागन, नवरा बायकोमध्ये भांडण लागन, सासू सुनेमध्ये भांडण लागन. कधी पण ह्या गोष्टीचा विचार करायचा. तुम्ही तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीत बोलता, तुमच्या घरातल्या लेडीजला कोणत्या पद्धतीत बोलता तुम्ही, आणि तुम्ही तुमच्या घरातल्या लेडीजवर विश्वास ठेवता की नाही हे मला माहीत नाही. काय बोलला तुम्हाला त्या दिवशी माझ्या नवऱ्यासोबत व्हिडिओ बनवला होता मी, तर असंच बसले होते ते, त्यांच्यासोबत बनवलं. त्या व्हिडिओला काय मी डिलीट मारले ते कमेंट. एवढी घाणेरडी कमेंट आली की तुमचा तो नवराच आहे का? मला खरं सांगा ना, तुमचा नवराच आहे का? आता ह्याला काय उत्तर द्यायचं याला? हे असं बोलल्याच्या नंतर काय उत्तर द्यायचं? नाही, मी कधीतरी बघतो ना त्यांना. मग तुला काय बोलू, तुला मला शिवी द्यायला बरोबर नाही वाटत. तुला शिवी तरी का द्यायची तुला?
नाही तसं बोलत जावा कोणाला. जे ते आपापलं काम करतंय. आणि मी व्हिडिओ कसे बनवलेले, सोशल मीडियावरती मी आहे, ह्याचा तुला का त्रास होतो? तुला त्रास होऊ द्यायची गरजच नाही अजिबात. कशाबद्दल तुला त्रास होतो त्या गोष्टीचा? मला खूप त्रास होतो. तुमचे व्हिडिओ बघून मला खूप त्रास होतो. मला तेच समजत नाही, त्रास कशाचा होतो आणि कशाबद्दल त्रास होतो? कधी पण ना दुसऱ्याची जरी बायको असली ना तरी तिला बहीण म्हणूनच पुढं चालायचं. आणि त्याच्यामध्ये काय भेटतं? काहीच भेटत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही आमच्या नावाची बदनामी करताना, पण जे चांगल्या लोकांनी जर त्या कमेंट वाचल्या ना तर ते तुमच्या नावाची बदनामी करते ना. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी कसलेच कमेंटचे रिप्लाय देत नाही मी अजिबात. कसे कमेंट असो वाचते मी. आणि काही लोक खूप चांगलं समजवतात, चांगलं बोलतात. पण मी, आणि तू काय म्हणतो मला रिप्लाय देत नाही म्हणून मी तुला अशी बोलत. तू मला रिप्लाय का देत नाही? तुझ्या ह्या घाण कमेंटला रिप्लाय द्यायची? ते कमेंट कशातच बसत नाही, अशा ह्या घाणाच्या कमेंटला रिप्लाय द्यायचे का? शिवी देऊन रिप्लाय द्यायची तुला मी? तसा गुण आमच्या रक्तातच नाही आहे. कधी पण ना भानाने ध्यानाने बोलत जावं. या तोंडातून काय शब्द निघले तर कोणासाठी काय बोललो आपण, त्याचा नेहमी विचार करायचा. काही पण बोलायचं, काही म्हणायचं. नशीब माझ्या घरातले चांगले, तर माझा नवरा, माझे मुलं म्हणतात, मम्मी जाऊ दे, सोशल मीडियावरती लोक असेच बोलत असतात, लक्ष नको देत जाऊ. स्वतः माझा नवरा आणि माझी मुलं सांगतात मला, तू लक्ष देत जाऊ नको, कोणाच्या कमेंटचं टेन्शन घेत जाऊ नको. पोरं सांगतात माझे मला. आणि मी अशा गोष्टीचं कधी टेन्शन पण घेत नाही.